ह्या दगडांमुळं तुम्हाला किंमत आहे, ह्या दगडांमुळं महाराष्ट्राला किंमत आहे आणि ह्या दगडांमुळं भारताला किंमत आहे. जगाच्या इतिहासात फक्त आणि फक्त ह्या दगडांमुळं आणि ह्या समाधीमुळं जगाच्या इतिहासात भारताला महत्व आहे, लक्षात ठेवा. कारण छत्रपती स्वामींच्या सेवेसी आहे आणि त्याच्यानुसार हा रायगड चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत हा रायगड आणि यातली प्रत्येक वास्तू टिकणार असं इथं लिहून ठेवलेलं आहे. ठीक आहे. तर ह्या प्रत्येक चिऱ्याला खूप महत्व आहे मित्रांनो. तुम्ही जर समजा एखाद्या कट्ट्यावर बसले आणि तुमच्या पायाने जरी एक दगड ढासळला ना तरी तुम्ही तुम्हाला स्वतःला आयुष्यभर माफ नाही करू शकणार. कारण इथला प्रत्येक चिरा, प्रत्येक दगड आपल्या पूर्वजांनी आपलं रक्त ह्या मातीत सिंचून बसवलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही किल्ल्यावर जाताना फार जबाबदारीने जा. एक दगड तुमच्या हाताने ढासळला नाही पाहिजे, एकाही गोष्टीचा तुमच्याकडनं अपमान झाला नाही पाहिजे. आणि ही जी समाधी आहे ना, ह्या दगडांमध्ये एक वादळ राहतं. 350 वर्ष झालं पूर्ण दख्खनीच्या आणि पूर्ण भारताच्या क्षितिजावर तळपणारा जो क्षात्र सूर्य आहे, क्षात्र तेज भास्कर आहे, तो ह्या दगडांच्या चिऱ्यामध्ये राहतो. ह्या दगडांमुळं तुम्हाला किंमत आहे, ह्या दगडांमुळं महाराष्ट्राला किंमत आहे आणि ह्या दगडांमुळं भारताला किंमत आहे. जगाच्या इतिहासात फक्त आणि फक्त ह्या दगडांमुळं आणि ह्या समाधीमुळं जगाच्या इतिहासात भारताला महत्व आहे, लक्षात ठेवा. कारण भारताचा पहिला स्वातंत्र्य योद्धा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. एवढ्या जबाबदारीने जर तुम्ही रायगडवर आलात.